Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे.
सन्माननीय दीपक यांच्या शुभ श्रीफळ वाढून खऱ्या अर्थाने सामन्याला सुरुवात होते आणि त्यांची ओळख करून घेत आहेत.
चला.
ते क्रीडानगरीमध्ये आगमन, त्यांचं सहर्ष स्वागत आणि ते दोन्ही संघाच्या खेळाडूंना सर्व मान्यवर हे शुभेच्छा देताना मन, मनगट आणि मस्तिष्क या तिन्ही पातळीवर खऱ्या अर्थाने हा महाराष्ट्राचा मराठी मातीतला खेळ अर्थात कबड्डी आंतरराष्ट्रीय स्तरावर एक दबदबा आहे तो कबड्डीचा. हे सर्व खेळाडू आपलं हे कबड्डीचं कौशल्य पणाला लावणार आहे.
व्हॉलीबॉल मैदानासाठी नियुक्त.
दोन्ही संघाचे कर्णधार व्यवस्थापकांना शुभेच्छा देण्यासाठी आणि या स्पर्धांचं योग्य प्रसारण करणारे आमचे मित्रवर्य सन्माननीय सुनीलजी खरत, न्यूज एटीनचे पत्रकार सन्माननीय उमेशजी जोशी, पुढारी न्यूज सन्माननीय फैयाजी शेख साम आदी पत्रकार खेळाडूकडून करणार कौशल्य येथे चिंबीपाडा संघाकडून पाहायला आणि कॉर्नर मर्यादित बाहेर जातो आणि चार गुणांची कमाई
इव्हेंटचे संपूर्ण lots kabaddi, kho kho, volleyball, handball, आपला प्रतिस्पर्धी संघ कोणता आहे या संदर्भाचे लॉट्स प्रकल्प स्तरीय क्रीडा स्पर्धा दोन हजार
करणाऱ्या खेळाडूंच्या कबड्डीची उद्घोषणा आणि जीभ बाहेर न काढता कबड्डीचा उच्चार हा महत्वपूर्ण निर्णय नियम. आणि आपल्या बघूया गोठेघर संघाचा हा खेळाडू आपल्या संघाची जी पिछाडी आहे ती भरून काढण्यासाठी काय प्रयत्न करतोय. शांत संयमी अशी त्यांची ती चढाई आहे आणि चिंबीपाडा संघाचं जे आक्रमण आहे ते ते हो आणि यावेळेस होतोय.
मुले खो खोचा पुढील होणारा सामना खो खो मैदान क्रमांक दोन वर गाडूवाड विरुद्ध भातसई. दोन्ही संघ व्यवस्थापक आपापले खो खो मैदान क्रमांक दोन पलीकडचं मैदान आहे त्या मैदानावर घेऊन जायचंय. गाडूवाड विरुद्ध भातसई, सतरा वर्ष बॉय.
पाच मिनिटाचाच खेळ होता. अरे पकडला.
आडके सर.
असू दे, असू दे.
विशेष
मानसिकता नव्हती बरं का नाही झालं, सेटल झाले. हेच पाहिजे, हेच पाहिजे.
मुली व्हॉलीबॉल बोराशी विरुद्ध साराव.
एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत प्रकल्प प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धा आज शेंडेगाव तालुका शहापूर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जे काही आदिवासी भागातील जे विद्यार्थी असतील त्यांच्या कलागुणांना त्या ठिकाणी वाव भेटला पाहिजे, त्यांना क्रीडा स्पर्धेमध्ये भाग घेता यावा, सांस्कृतिक स्पर्धेमध्ये भाग घेता यावा, शिक्षणाबरोबरच आपल्या बाकीच्या ज्या ॲक्टिव्हिटी आहेत त्यामध्ये हा ग्रामीण भागातील विद्यार्थी पुढे गेले पाहिजे. त्या अनुषंगाने आज या ठिकाणी प्रकल्पस्तरीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आपण पाहतोय अतिशय चांगल्या वातावरणामध्ये अतिशय चांगले मैदान या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहे. विद्यार्थ्यांची इथं राहण्याची व्यवस्था केलेली आहे, जेवणाची व्यवस्था केलेली आहे. निश्चितपणाने या माध्यमातून भविष्यामध्ये आमचे आदिवासी भागातील जे विद्यार्थी आहेत ते राज्यस्तरावर, देशस्तरावर या स्पर्धेतून निश्चितपणाने आपले नाव कमवतील आणि प्रकल्पस्तरीय ज्या स्पर्धा आहे त्याचं निश्चित हे फल असेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या स्पर्धेसाठी आलेल्या दोन तीन जिल्ह्यातून जे सर्व विद्यार्थी आलेले आहेत त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गजाली. धन्यवाद.